आता आपण आलो ते स्वामींच्या प्रकट दिनी, स्वामींच्या मंदिर.
विठुमाऊलीच्या अंगावरचा पोशाख काढून आम्हाला दिलाय.
इथे गोंडस गोंडस आहेत बघा एकदम. आपली गुढी बांधली जाते. सो या आता आपल्या गुढीची पूजा करून घेऊया. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके. सगळ्यांना शुभेच्छा.
आणि आता आपण आहोत कोकणातील माझ्या गावामध्ये मिठबावमध्ये. आणि आजचा हा गुढीपाडवा आमचा पूर्ण फॅमिली सगळ्यात मिठबावमध्ये सेलिब्रेट करतोय. सो कधी कधी आम्हाला एवढं गुढीपाडव्याला यायला जमत नाही, तर यावेळी आलो आहे, तर यावेळी प्रॉपर एकदम गुढीपाडव्याचं सगळी तयारी चालू आहे.
हो, तयारी.
ओके, काय काय चालू आहे, कसं कसं चालू आहे, गुढी उभारायची बाकी अजून आपली, ते सगळं तुम्हाला दाखवतो या. सो बघा इकडे आपल्या आंब्याची पानं आणि गोंडा याचा मस्तपैकी इकडे तोरण बनवलेलं आहे. आणि बघा इकडे पूजेची पण तयारी चालू आहे. प्रेरणाने सकाळी सकाळी इकडे छान हार वगैरे बनवलेला आहे. आपली पूजा रेडी आहे, तांब्या पण रेडी आहे, बाहेर काठी पण रेडी आहे. आणि इकडे गावाला जर प्रेरणा आपण करतोय तर तुम्हाला माहिती आहे काठी एकदम उंच असते.
उंच असते.
ओके, मुंबईला आपण करतो तेव्हा कसं आपण बाल्कनीमध्ये करतो, तर त्याच्यामुळे छोटीशी असते काठी.
बरोबर.
ओके, तर त्याच्यामुळे उंच काठी आहे एकदम, तर ती तुम्हाला दाखवतोच.
हे उंच असते.
आणि बाहेर प्रेरणाने छान रांगोळी पण काढली आहे. पण हे काय?
हे रांगोळीचं आता हे नवीन ट्रेंड आलाय.
हां
सो मी एक जस्ट मागवून बघितलं.
हो,
तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Yes yes yes. So बघा हे मस्तपैकी त्याच्यातच रांगोळी टाकायची. तर हे प्रेरणाने सकाळीच रेडी करून ठेवलेलं आहे.
येस, हे एक सॅम्पलसाठी मागवलं, म्हणजे आपल्याला प्रेरणाला USला तिला असं देता येईल, असं वेगवेगळ्या डिझाईन्सचं.
हां, देता येईल. ओके, हां, वेगवेगळ्या डिझाईन्स, म्हणजे कसं हेच आपलं त्याच्यामध्ये आपली रांगोळी भरायची आणि ठेवून द्यायचं, म्हणजे ती खराब पण होत नाही.
येस, डन.
की आता बाहेर काय काय तयारी झाली ना तर ती दाखवतो. आपली फुलं बघा छानपैकी बहरलेली आहेत. आणि इकडे आपली काठी बघा, फक्त <laughs> गावाला काठी केवढी मोठी असते ती बघा, एवढी भली मोठी काठी आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे बघा मस्त की पाट ठेवलेला आहे. इकडे रांगोळी काढलेली आहे प्रेरणाने, इकडे दरवाजाला पण रांगोळी काढली. आणि हे आपलं मोठं घर आहे. ओके, सो सगळी जी पूजा होते ती आपली मोठ्या घरातच होते. म्हणजे हे गणपतीचं घर आहे आमचं. आणि पप्पांचे अजून 4 भाऊ, म्हणजे टोटल 5 भावांचं हे घर आहे. बघा इकडे मस्तपैकी आंब्याची डाळ आणि गोंडा लावून सगळं नीट सजवलेलं आहे. ओके, आता मस्तपैकी आपण इकडे छानपैकी गुढी उभारणार आहोत. ओके, तयारी चालू आहे. पण ॲक्च्युली कसं आहे की आमच्या इथे लोकांची 4 घरं आहेत. तर 4 घरांमध्ये कसं आहे की पहिलं मोठं घर खालती आहे, तर तिकडे आधी गुढी उभारली जाते. म्हणजे कुठे कोणताही कार्यक्रम म्हणा, सो तशी पद्धत आहे. तर ते बघा तिकडे गुढी उभारण्याचं काम चालू झालेलं आहे किंवा उभारलेली आहे, तुम्ही बघू शकता. सो गणपतीचं पण आम्ही तसंच करतो. आरती असते ती पहिल्यांदा मोठ्या घरात होते, नंतर मग इकडे गोटल्याच्या घरात येते, नंतर मग पमेदादाच्या घरात येते, गोटल्याच्या घरात, आणि मग वरती येते. सो गोटल्याचं घर पण बघा ऑलमोस्ट रेडी होत आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. हे बघा आता फक्त पत्रे टाकायचं काम राहिलेलं आहे, मग इंटेरियरचं काम होत राहील. इकडे बघा आता इकडे काम चालू आहे. कृष्णा आहे, रविदादा आहे, आणि इकडे आला कोण सांगा, मिस्टर डॉलर. ओके, बघा तिकडे गुढी उभारलेली आहे. उंच गुढी जाते बघा गावाला, एकदम उंचावरती. मुंबईला तर शक्य नाही आहे. ओके, इकडे छान गुढी उभारून विडा ठेवलाय, इथे दिवा लावलाय. जर आपण पाया पडूया गुढीच्या. आणि हे बघा अशीच उंच उंच जाणारी गुढी आकाशाला भिडते. एक गुढी जायली आहे आणि डॉलर फिरतोय सगळीकडे. दुसरी गुढी पण वरती गेलेली आहे आकाशात, पण ती बांधण्याचं काम चालू आहे. इकडे हार वगैरे आहे बघा, विडा. कसली फुलं आहेत. <laughs> झाली असं. आता बघा एवढी मोठी काठी आणि आता ते आपल्याला हे करावी लागेल.
वर बांधूया ती ना.
केवढा मोठा बांबू आहे बघा, खाली येतोय आता, आलेला आहे. गुढीला करण्याचं काम चालू आहे जोरात. आणि इकडे हार पण आलेला आहे आणि बत्ताशे पण.
आता बांधणार काय नाही, हे त्याला ना बांधा, जास्त डायरेक्ट बांधतो. हा, तू ती गाठ मार, पूर्ण गाठ मार.
आणि नंतर मग आता ही आपल्याला इकडे बांधून ठेवायला लागेल. अशी उंच उंच जाते सगळीकडे बघा, प्रॉपर बांधलेली आहे. आणि हवेबरोबर बघा मस्तपैकी हलते आपली गुढी. बघा आपली गुढी आता इथे बांधून रेडी झालेली आहे आणि तिला उभारायची आपल्याला. चला उभारायला सुरुवात करूया. बघा एवढा मोठा बांबू, आता हळूहळू ती गुढी वरती जाते. आता आपण ती त्या चिऱ्याला बांधण्यात येईल. उंच उंच गुढ्या तर खणतोय आता. बघा तिकडे कृष्णा वरती चढलाय आणि तो तिकडे बांधतोय. आणि बघा मस्तपैकी हवेवरती गुढी डुलते. आणि बघा आता आपली गुढी बांधली जाते. इकडे मस्तपैकी प्रेरणा बनवलेले हार आहेत, तो खाली घालायचा आहे. आणि बघा हे घेऊन आलो आहे मुंबईवरूनच, काम चालू आहे. पप्पा पण काठी घेऊन फिरतायत थोडे थोडे. आणि आता आमची गुढी उभारण्याचं काम चालू आहे. बघा बांधतायत प्रॉपरली. आणि बघा खूपच उंच काठी आहे. <laughs> प्रेरणा फोटो कसा काढणार पण आता ते <laughs> बघा उंच उंच आकाशात गुढी. <laughs> सो आता जवळ रश्शीने बांधून ठेवतो प्रॉपर एकदम. सो या आता आपल्या गुढीची पूजा करून घेऊया.
त्या विड्याला हळद कुंकू घाल.
अष्टगंधाला असेल तर
अरे त्या विड्या आहे सुपारीवर हळद कुंकू टाक.
दिवा लावू,
एक फूल वा त्याला,
फुल घाल.
दिवा कुठे ठेवू?
ते आपण गणपतीचं स्थान करतो.
आमच्या लांब बांधू असं.
हा, असं बांधतात. याला गुंडा, याला काट मार.
आणि बघा इकडे आपला हार पण आता बांधून झालेला आहे. सो आपली गुढी उभारून झालेली आहे. ओके, आता बाकीचे पण पूजा करून घेतील.
उरलेलं आता काम मी करणार.
आता प्रेरणा पूजा करते. चांगलाच कडक ऊन आहे. आपले माड आणि हवा सुटलेली आहे, पण ऊन पण कडक आहे. स्वतः एक एक करून मी पाया पडून घेतो. आणि आता आपण आलो आहोत ना आचऱ्यामध्ये. आणि आचऱ्यामध्ये बघा ना ही राणो आहे, राणो. आणि राणोला झाले 7 पिल्ला. हे बघा 1 2 3 4 5 6 7. किती गोंडस गोंडस आहेत बघा एकदम. आताच झाली आहेत.
हो, एक महिना झाला.
हा एक महिना ना. कसं बघा आईच्या मागे मागे फिरतायत.
चले गाप.
आता फुल प्रोटेक्शन आहे. ओके इकडे <laughs> एवढी पिल्लं म्हणजे हे बघा
थांब, पडशील बाबू, पडशील. तुझ्या पिल्लांना काय नाही करत मी. चल
बघा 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 सगळे
ये
चल ये.
कसे खेळतात बघा.
हे राणी चले.
आणि राणीने
अरे अरे पडतोय ते.
आताच बाहेर आले ते, आजच आलेत बाहेर, एवढे बाहेर येत नाही.
पराक्रम केले आहेत मोठे. हां, काल आपण मस्तपैकी गुढीपाडवा साजरा केला आणि आज आहे स्वामींचा प्रकट दिन.
चला चला चला.
श्री स्वामी समर्थांचं एक सुंदर असं मंदिर आहे hadpidला. तर आज आपण चाललोय ते तिकडे. ओके, ॲक्च्युली त्या मंदिरात आमचा बराच वर्ष जाण्याचा प्लॅन होता. शेवटी आम्ही एकदा गेलो, पण आज कसं माहिती आहे, आज एकदम प्रॉपर जाणार, चांगलं दर्शन घेणार आणि प्रकट दिन असल्यामुळे तुम्हाला पण तिकडे जो सोहळा होणार आहे त्याचं दर्शन घडवता येईल.
येस
तर निघूया आता hadpidला प्रेरणा स्वामी समर्थांच्या मठाकडे.
येस.
आणि त्याच्याशिवाय प्रेरणा आता निघाली ती डायरेक्ट म्हणजे तिथूनच आम्ही कोल्हापूरला जाणार, तिथून सावंतवाडी, सावंतवाडीवरून प्रेरणा मुंबईला जाणार, मी परत येणार मिठबावला आणि मग मिठबावरून मी मुंबईला. तो सगळ्यात झिगझॅग आहे की आता ते नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच.
आधी निघूया स्वामी समर्थांच्या दर्शनाला. सो थोड्या वेळासाठी वेळ झाली आहे ती आता मिठबावला बाय बाय बोलायची. जास्त नाही, 4 दिवस, मोस्टली फ्रायडे नाईट किंवा सॅटर्डे नाईटला मी इकडे असेन. Bye bye Krishnakunj, bye bye आपलं, बाय बाय आपला प्रगत होमस्टे आणि आपली फुलझाडं आणि बाय बाय पप्पा आणि आई. चला निघूया. तो आपला प्रवास सुरू झाला तो हडपीडकडे. जरा दायबावला थोडं काम चाललंय, त्याच्यामुळे आम्ही आज चाललोय ते कोटकामत्यातून. ओके, कोटकामत्यांचं मी नेहमी नाव ऐकलेलं, पण तिकडे कधी जाणं झालं नव्हतं. आज रस्त्याच्या कामामुळे कोटकामतीला जाणं होतं आहे. आणि या जरा आता हा जो प्रदेश आहे ना, ते बघा ना, सगळं एकदम डेन्स फॉरेस्ट आहे आजूबाजूला आणि जंगलातून रस्ता मात्र एकदम मस्त आहे, छानच रस्ता आहे. दोन्ही बाजूला व्हाईट पट्टे आणि मस्त मेंटेन केलेला रस्ता आहे. त्याच्यामुळे आता इथून छोटासा एक बायपास होईल आणि मग परत आपण लिंगडा टिट्याला लागू आणि लिंगडा टिट्यावरून मग हडपीडला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. आणि आता आपण आलो ते स्वामींच्या प्रकट दिनी स्वामींच्या मंदिरी म्हणजे हडपीडला. मागे मंदिर आहे, पूजा पण चालू आहे. तर या वरती जाऊया आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. तो तुम्ही मठ बघू शकता, श्री स्वामी समर्थ मठ hadpid. आणि आज बऱ्यापैकी गर्दी पण आहे आणि छान सजवलं पण आहे. चला अशी रांगोळी काढली, आम्ही गाडी तिथेच पार्क केली आहे. आणि या आता आपण आतमध्ये जाऊया. सो या सो पूजेचे मंत्र सगळे ऐकायला येतात आणि थोडी लाईन पण आहे. सो बघा, मठामध्ये ना सजावट तर खूपच छान केलेली आहे आणि प्रत्येक वर्षी आपण काहीतरी नवीन नवीन करतो ना नंदू दादा, तर काय करतो म्हणजे प्रत्येक वर्षी?
हो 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 हो. 2 वर्षापूर्वी आम्ही 6 संतांच्या पादुका दर्शन सोहळा केला होता.
हां
त्यावेळी प्रचंड गर्दी झाली होती.
हां
संतांची पादुका बघण्यासाठी खूप लोकांनी गर्दी केली होती. अन्नदान झालं होतं आणि त्यावेळी एवढा प्रचंड उत्साह झाला. आम्ही स्वामींजवळ प्रार्थना केली की असा असा कार्यक्रम करतोय.
हां,
अनायसे आम्ही प्रत्येक संतांच्या ओरिजिनल पादुका त्यावेळी आणल्या होत्या.
ओके. आणि यावेळी आपण काय केलंय?
यावेळी आम्ही विठू माऊली, रुक्माई आणि त्यांच्या 5 संतांचा हा देखाव उभा केला आहे.
ओके, बघा बघू शकता.
आणि प्रत्येक देवळात जाऊन आधी त्यांचं सत्व आणलं आहे.
ओके, सत्व म्हणजे?
जसं जसं विठू माऊलीचं हा पोशाख आहे, तर विठू माऊलीच्या अंगावरचा पोशाख काढून आम्हाला दिला आहे, त्यांचं अष्टगंध दिलं प्रत्यक्ष विठू माऊलीच्या इथून.
हां हां, अच्छा, ओके
आणि तसंच रुक्माईच्या मंदिरातून हे बघा, हे सत्व आणलं होतं. हे अष्टगंध आहे, हे तिथली माती आहे आणि ही आईची.
ओके, हां हां, ओके, वा, छान छान. आणि आता आपल्याबरोबर आता एक म्हणजे आपले जे मठाचे बाकीचे सदस्य आहेत त्यांची जरा ओळख करून देता, कोण कोण आहे?
आता हे आमचे ट्रस्टी अध्यक्ष प्रभाकर ठाकूर राणे, हे आमचे पुजारी मारुती जंगल, हे आमचे कार्यकारी सचिव नितीन म्हापसेकर, हे आमचे पुजारी शिवलिंग जंगम.
नमस्कार. नमस्कार. हां, ओके, नमस्कार. ओके ओके, धन्यवाद. Yes yes yes.
आता इथे हे बघा, ह्या प्रत्येक ज्ञानोबा माऊली आहे, त्यांची ज्ञानेश्वरांची समर्थ ज्ञानेश्वरी आहे.
हां, तुकाराम महाराज आहे.
त्याच्यानंतर त्यांचं सत्व आहे. हे बघा, ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीवरची माती आहे.
हो, सत्व आहे बरोबर. हां
तर अजंत वृक्षाच्या मुळातली माती आहे.
हां,
त्या सोने वृक्षाचे पानं आहे.
ओके.
त्याच्यानंतर संत तुकाराम महाराजांचं इंद्रा नदीच्या काठी जिथे ग्रंथ बुडवले गेले होते तिथले जल आहे, त्यांच्या घरातले माती आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या.
हां हां. ओके. हां.
तसंच भक्त पुंडलिक, तर ते पंचगंगा जिथे आंघोळ करायला येतात त्या नदीचं चंद्रभागेचं तीर्थ आहे, त्यांच्या समाधीवरचं वस्त्र आहे तिथे.
कुंडली. हां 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 हां
तर त्यानंतर संत नामदेव महाराज आहे, तर त्यांच्या घरातली माती आहे, तिथलं तीर्थ आहे आणि त्यांची गाथा आहे.
हां हां हां. ओके.
त्याच्यानंतर गोरा कुंभार आहे, तर गोरा कुंभारांची जी वीट आहे पाण्यावर तरंगणारी, ती वीट त्या लोकांनी आम्हाला दिली, तिथल्या तीर्थ दिलं आहे आणि तिथल्या मातीसुद्धा दिले पुण्य.
हां, गोरा कुंभार. हां. अच्छा, ओके. हां हां हां
तर ह्या सगळ्या वस्तू आम्हाला प्रत्येक देवळात आम्ही गेलो तर त्याला आम्हाला आनंदाने सगळ्या वस्तू दिल्या आहेत.
हां. अच्छा, ओके ओके.
म्हणजे त्यावेळीची जी वीट आहे गोरा कुंभार आणि पाण्यावर तरंगणारी, ती वीट आम्हाला त्या लोकांनी दिलेली आहे.
वा. हां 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 हां. अच्छा, वा, छानच छानच.
आणि हे सगळं स्वामीच्या कृपेने एका झटक्यात झालेलं आहे. आणि हा असा देखावा मुंबईहून बनवून आलेला आहे पांचाळ म्हणून मेस्त्री.
Yes yes yes. Yes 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 yes.
आणि आतमध्ये ही सजावट आहे ती आता बघा फळांची सजावट कशी आहे.
तर Yes yes.
आणि हे 11 भटजी आहेत, लघुरुद्र आहे.
हां हां.
आता हे लोक हे बसले आहेत, ते लघुरुद्राला बसलेले आहेत, लांब लांबून आलेले आहे.
ओके. हां
या आमच्या कलाकार, हास्य कलाकार भालचंद्र कदम त्यांच्या मिसेस आहे, तर त्या सुद्धा बसलेल्या हजरून आलेले आहे.
हां हां. आलेले आहेत. Yes yes
म्हणजे आपल्या मठाची महती खूप जगभर तुम्हाला सुद्धा मी किती वेळा सांगतो या <laughs> योग आज आलेला आहे.
yes yes yes. <laughs> नाही, तो योग असतो, जेव्हा स्वामी बोलवतील तेव्हाच येणार.
हा, तर तुम्ही दौडायला आलाय, चला आपण जाऊ तिथे.
बरोबर ना? येस येस येस. चला या, दर्शन घ्यायला जाऊ.
रमेश पेडणेकर ज्याने आपली ओळख करून दिली लोकांचे चिरंजीव,
हॅलो, हाय, नमस्कार. हाय. <laughs> सो बघा सगळे बसलेले आहेत आणि इथे लाईन लागलेली आहे.
या जसं पाहिजे. या स्वामींच्या चांदीच्या पादुका आहे.
हां हा बघा.
या पादुका अक्कलकोटवरून वटवृक्ष देवस्थानात रात्रभर होत आहे आणि समाधी मठामध्ये ह्याच्यावर अर्धा तास अभिषेक झाला महाराजांच्या समाधीवर ठेवून, आणि त्या या पवित्र पादुका आहे.
हां हां हां. ओके. हां.
जसं स्वामींची इच्छा होती तशी येऊन झालेले आहेत.
अच्छा
आणि हे असे एवढे पवित्र आहे की आम्ही काय बोलू शकत नाही त्या गोष्टीबद्दल.
अच्छा, ओके. आणि बघा काय सुंदर सजावट केली आहे स्वामींसाठी. सगळी मस्तपैकी द्राक्ष आहेत मागे लावलेली, वेगवेगळी फळं आहेत. 500 किलो द्राक्ष आहेत नंबर.
लक्ष कळीगण आहे
आणि स्वामींची मूर्ती बघा किती प्रसन्न वाटतंय. हां. सो बघू शकता तुम्ही. सो जर तुम्ही कोकणात येताय देवगडमध्ये तर आपल्या hadpidला श्री स्वामी समर्थांच्या मठाला नक्की भेट द्या. आता जरा आम्ही पूजा करून घेतो आणि या आता छान प्रसाद घेऊया.
सांगतो ना.
सो बघा आपले सगळे सेवेकरी आणि छान प्रसाद. येस.
2011 पासून स्थापन झाल्यापासून हे मंडळी हे करतात.
हां, अच्छा, ओके, धन्यवाद.
11 पासून. हा, 11
हे बघा, हे दोघं जण तुमचे आम्हाला आनंद मिळवून देणार.
हां, अच्छा, ओके.
ते अमेरिका तुमच्या बहिणीपासून.
अच्छा, ओके, thanks.
आणि अजून आमच्याकडे कसं भेट देत नाही.
नाही नाही नाही, मध्ये आम्ही येऊन गेलो एकदा. हां हां, अच्छा, या.
मी किती 4 वेळा सांगितलं होतं फोन करून, चला या दाखवतो.
<laughs> Thanks thanks. आणि बघा भरपूर मोठं मंदिर आहे.
2.25 करोडचा जप आहे आपल्या स्वामींच्या मूर्तीच्या खाली.
हां. अच्छा.
2.25 करोडचा जप आहे.
ओके.
म्हणजे आपल्या ह्याचं आता हा हे भक्त निवास आहे.
हां हां. हां.
वरती पहिला पत्रे होते, आता आम्ही त्याच्यावर स्लॅब टाकलाय आणि त्यामुळे आता 6 रूम आता आहे, वरती 6 रूम आता बांधायला सुरुवात होणार.
हां. ओके. ओके.
स्क्वेअर फूटची ही जागा आहे आणि 2 एकर 40 गुंठ्याचा आपला हा एरिया आहे.
हां हां. <laughs>
आमचं सगळं प्रोग्रामचं हे आहे, हे अन्नछत्र आहे.
अच्छा. हां, नियोजन.
एखादी रूम दाखवतो आणि बघा स्वामींचे भक्त खूप आहेत, पण इंग्लंड, अमेरिका, न्यूझीलंड इथले आपले इथले इथले भक्त आहे.
हां. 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 हां.
ही साधी रूम आहे, इथे स्वामींचा प्रसाद बनतो.
हां. सो बघा छान भक्तनिवास बनवलेले आहेत. उत्तम राहण्याची पण व्यवस्था केलेली आहे.
प्रत्येक म्हणजे आम्ही कसे रूम बनवले आहेत, 3 किंवा 4 भक्त आतमध्ये राहू शकतात.
हां. अच्छा, ओके. Yes yes.
तुम्हाला मी खोलून दाखवतो.
हां.
ते स्वामींची वस्त्र सध्या ठेवलेली आहे. हे बघ, हे सगळी स्वामींची वस्त्र आहे.
ओके. ओ वा, हे बघा.
अजून आहेत, म्हणजे जवळजवळ 45 वस्त्र आहेत. हा, म्हणजे दर दिवसाला एक.
हां, अरे वा. हां.
हा, तेच वापरणार नाही आम्ही.
अच्छा, छानच एकदम.
हा,
मग आपली नंदूदादा, आपण स्थापना कधी झाली या मठाची?
2011 साली.
2011 साली.
त्यावेळी टेम्पररी खाली होते शेड सिस्टीमने, आणि 2019 साली याचं उद्घाटन झालं, प्रगट दिल्ला.
हां हां. अच्छा. अच्छा, ओके ओके. प्रकट दिन. हां,
हा, त्याच्या अगोदर बांधकाम चालू होतं, ते एका वर्षात सगळं बांधकाम झालं.
हां. अच्छा, ओके.
हां, ह्या मठाचे मोठमोठे हे सन्मान्य सदस्य आहेत, जसं अशोक गोंडे साहेब आहेत, अनिल गवस आहे, असे नावं घेऊन डॉक्टर लोकसुद्धा आहेत, त्यांना सन्मानित सदस्य झालेले आहेत.
वा, छान छान. हां. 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 अच्छा, वा. हां.
आणि ते आम्हाला कधी बी कुठे आम्ही गेलो ना की साहेब असं असं आहे चला, ते येतात.
हां. हां.
किंवा तुम्हाला उद्या वाटलं की चला चला अमुक माणसं जाऊया, तर आम्ही घेऊन गेलो तर चला लोकांना घेऊन या.
हां. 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 ओके ओके. वा, छान छान छान. <laughs> येस. असे भक्तनिवास राहण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. हे बघा इथे भक्तनिवास.
हे बघा, हे भक्त निवास आहे.
सो बघा इकडे अशी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आता अन्नछत्राला जाऊया.
1000 माणसं येऊ शकतात.
येऊ शकतात. येस, जेवण चालू आहे. इथे जेवणाची सोय, प्रसाद आणि नंतर मग इकडे जेवण दिलं जाईल ना.
हो हो, हे बघा, हे सगळं जुन्या स्टेज मधलं होतं ना, त्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत.
हां हां. अच्छा, ओके.
शंकर महाराजांची आहे.
हां, हो. सो खूपच छान सोय केलात नंदू दादा. <laughs>
आम्हाला खूप आनंद पहिला तुमचा वाटला की तुम्ही जोड्याने आला, कारण एवढे दिवस मी वाट बघत होतो अशासाठी की तुम्ही आला तर लोकांना अजून समजेल की कोकणात एवढा भव्य दिव्य मठ झालेला आहे.
हां. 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 नाही नाही नाही, नक्की नक्की नक्की. आणि मला असं वाटतं आता तर मेन रोडलाच आहे आपलं.
हा हो, आणि हा सगळा हा मठाचा खर्च हे स्वामी भक्तांच्या देणगीतून झालेला आहे.
हो. हं.
असं काय कोण असं हे एवढं मोठं हे नाही आहे.
अच्छा, ओके. हां.
हा जे भक्त आहेत ते म्हणजे कधी कधीच रसिकचा विचारणार नाही असे भक्त आहेत.
हां. अच्छा, ओके.
असे बिंदास आहे की चला तुमच्यावर आमचा विश्वास आहे.
हां.
इथे अन्नदान दर गुरुवारी होतं.
<laughs> हां.
मोठमोठे जेव्हा हे उत्सव असतात तेव्हा हजारो लोक अन्नदान करून जातात, महाप्रसाद घेतात.
हां. ओके. हां.
आमचे कार्यक्रम आहेत की गरजू महिला आहेत ज्यांना काय कमाईचं साधन नाही त्यांना मशीन वाटप करतो.
हां. हां.
प्रत्येक शाळेमध्ये आम्ही शाळोपयोगी वस्तू दरवर्षी, शैक्षणिक साहित्य, परत इथे अनाथ आश्रम आहे व वृद्धाश्रम आहे, त्याला आम्ही धान्य, कपडे लत्ते हे सगळं देतो.
ओके.
किंवा गरीब विद्यार्थी असते त्यांची फी बी भरतो.
हां. ओके.
आणि असे आम्ही वेगवेगळे कॅम्प लावतो, ब्लड डोनेशनचे कॅम्प असतात.
ओके. वा.
ते प्रत्येक वेळी आमचं हे आहे सामाजिक कार्य आहे.
हां हां हां. वा, छान छान छान, खूपच छान.
हां, हो हो,
ओके. हां.
डिसेंबर महिन्यात एक ट्रिप काढतो, स्वामी भक्तांना पण अक्कलकोट दर्शन घडवतो.
खूप करतो पण.
अच्छा. ओके. वा वा वा, उत्तम उत्तम. बघूया.
आणि हे जे कार्यक्रम आहेत ना, हे तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
हां
म्हणजे आम्ही 3.5 शक्तिपीठाचा केला होता, तर प्रत्येक देवळात कोण जाऊ शकत नाही.
हां. राईट.
पण महाराजांनी 3.5 शक्तिपीठ एवढे फेमस झाले होते, लोक आम्हाला तो हेच काढायला देत, म्हणजे एवढे लोक येत होते.
हां. अच्छा. <laughs>
7-8 महिने आम्ही ठेवलं होतं. ते 3.5 शक्तिपीठाचं मला वाटत तुम्हाला पाठवलं असेल.
हां, हो, येस, पाठवलं तुम्ही.
देवी बसवल्या होत्या, सत्व आणले. प्रत्येक देवळाने आम्हाला एवढा रिस्पेक्ट दिला, कधी या तुमची माणसं, आम्ही किती गर्दी असून तुम्हाला श्री स्वामी मठ hadpidसाठी लगेच आता आता हे तुम्ही घेतलंय सगळं, तर बघा देव याच्यावर पोहोचवा.
अच्छा. ओके ओके ओके. धन्यवाद धन्यवाद. खूपच छान काम केलं. हो हो हो, नक्की नक्की नक्की. येस, आताच येईल 2-3 दिवसामध्येच.
हां हो चालेल. आमचे जेवढे माणसं आहेत तिथपर्यंत आम्ही पोहोचतो.
हां. येस येस, नक्की नक्की नक्की.
हां, म्हणजे हजारो आहेत ते, प्रत्येकाचे जे भक्त आहेत त्याचे कोण 200, कोणते 400 असे आहेत, त्या प्रत्येकाजवळ हे जाणार.
येस. हां. हो हो, नक्की नक्की.
हां, आणि आम्हाला मला पहिल्यापासून हे आहे की आमचा माणूस आहे ना एकदम उच्च, म्हणजे सगळ्यात वरती जायला पाहिजे हे जोड, आणि नक्कीच स्वामी करतील, विश्वास आहे.
हां हां. <laughs> नाही नाही नाही, नक्की नक्की नक्की. येस येस, स्वामींचे आशीर्वाद आहेत, बघूया.
हे आहे.
नक्की नक्की. आणि तुम्ही पण खूप छान काम करताय. एवढा मोठा इकडे मठ स्थापन करणं आणि त्याची व्यवस्था करणं हे काय छोटी गोष्ट नाही.
हां,
आता एवढी हजारो माणसं इथे आलेली आहेत.
हजार.
ओके. आणि त्याची तुम्ही पूर्ण एवढी चांगली व्यवस्था करता, त्यासाठी तुमचे पण धन्यवाद. स्वामींच्या आशीर्वादानेच करताय, पण तुमचे धन्यवाद आपण केलेच पाहिजे आणि तुमच्या सगळ्या मंडळाचे पण. तर तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
हो हो, नक्की. हो हो, धन्यवाद.
ओके. सो जर तुम्ही येताय देवगडमध्ये, कोकणामध्ये, ओके, तर आपल्या hadpidच्या श्री स्वामी समर्थ मठाला नक्की व्हिजिट करा. ओके, दर्शन घ्यायला नक्की या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.